वरिष्ठ संपादक, पत्रकार प्रतिनिधी आणि फोटो जर्नालिस्ट, प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडिया, मालेगाव जिल्हा झालाच पाहिजे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मालेगाव जिल्हा विधायक संघर्ष समितीचे सदस्य चंदन पवार यांच्याकडून निवेदन. एकशे त्रेचाळीस गावांचे वलय लाभलेले शहर म्हणजे मालेगाव. इंग्रजांनी ज्या स्थितीत मालेगाव सोडले, आजही थोडाफार विकास सोडला तर मालेगाव त्या स्थितीत आहे. माहीत नाही कोणाचे ग्रहण लागले की नकारात्मक इच्छाशक्ती म्हणावी. मालेगाव तालुक्यातील रहिवाशांना विकास फक्त स्वप्नात दिसतो. रहिवाशांना कधी काळी प्रगतीची आशा दिसेल हा मोठा प्रश्न पडलेला आहे. स्वतंत्र मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी आज जवळपास चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर अ र अंतुले यांनी मालेगाव जिल्हा निर्मितीसाठी हात घातला होता. त्यानंतर आजपर्यंत तो प्रश्न तसाच आवासून उभा आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास तेरा कोटी आहे व राज्यात छत्तीस जिल्हे आहेत. इतर राज्यात म्हणजे उत्तर प्रदेश, तामिळनाडू यांचा विचार केला तर अनुक्रमे चोवीस पूर्णांक चौदा व आठ पूर्णांक एकोणचाळीस कोटी लोकसंख्या आहे. या राज्यात अनुक्रमे पंच्याहत्तर व अडतीस जिल्हे आहेत. या बाबींचा विचार करता उत्तर प्रदेशात दर अठ्ठावीस लक्ष लोकसंख्येचा मागे एक जिल्हा आहे. तामिळनाडूत अठरा लक्ष लोकसंख्येच्या मागे एक जिल्हा आहे. महाराष्ट्रात मात्र बत्तीस लक्ष लोकसंख्येच्या मागे एक जिल्हा आहे. या दृष्टिकोनातून विचार केला तर मालेगाव जिल्ह्याची निर्मिती होणं ही आवश्यकता नाही तर नितांत गरज आहे. नवीन जिल्हा निर्माण झाला की प्रशासनावरील ताण कमी झाल्याने सेवेचा दर्जा देखील उंचावतो. त्याचा लाभ जनतेलाच होतो. नवीन जिल्हा निर्माण झाला की नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा न्यायालय, जिल्हा रुग्णालय, पोलीस, कारागृह, आर टी ओ अशी अनेक कार्यालये आपोआप निर्माण होतात. पर्यायाने राजकीय, व्यावसायिक, औद्योगिक संधी देखील निर्माण होऊन त्या भागचा आर्थिक विकासच होतो. शेतीपूरक आणि छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांना चालना मिळते. उच्च शिक्षणाची सोय होते. चांगल्या दर्जाची हॉस्पिटल्स होतात. मोठमोठ्या कंपन्या आल्यामुळे भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतात. हाकेच्या अंतरावर जीवन निगडीत सर्व गरजा पूर्ण होतात. जमिनींना भाव मिळतो. महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भरपूर मोठे जिल्हे आहेत. त्यामुळे जिल्हा मुख्यालयापासून दूर राहणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी काही काम करायचे असल्यास त्यांच्या मोठ्या प्रमाणात वेळ प्रवासात वाया जातो व तेवढे करूनही काम न झाल्यास वेगळाच मनस्ताप होतो. मालेगावच्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक तालुक्यातील खेड्यातील जनतेला जिल्ह्यात आपली महत्त्वाची कामे करण्यासाठी शंभर किलोमीटर नाशिक शहरात जावं लागतं.
प्रवासासाठी जवळपास पाच तास द्यावे लागतात. प्रत्यक्षात जास्तच वेळ लागतो. हे सुद्धा जर स्वतःचे वाहन असेल तर. मालेगाव ही महानगरपालिका असून सुद्धा तिथली परिस्थिती एक मोठा ग्रामीण भाग यापेक्षा वेगळी नाही. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. मालेगाव जिल्हा झाला तर त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत मिळेल. जवळपास चाळीस वर्षापासून आम्ही मालेगावकर जिल्ह्याच्या प्रतीक्षेत आहोत. मालेगावात याआधी आर टी ओ, अप्पर जिल्हाधिकारी यासारखी कार्यालये आलेली आहेत. त्यामुळे शासनाचा या कार्यालयासाठी लागणाऱ्या निधीचीही बचत होणार आहे. मालेगाव जिल्हा झालाच पाहिजे. यासंबंधीचे निवेदन मालेगाव जिल्हा विधायक संघर्ष समितीचे सदस्य चंदन पवार यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना नाशिक येथे दिले. संपर्क चंदन लोटनराव पवार, सदस्य, मालेगाव जिल्हा विधायक संघर्ष समिती. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एकोणीस एकेचाळीस एकेचाळीस सदतीस.